एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी जेम्स स्कूल नाशिक येथे चोवीस ते एकतीस मे दरम्यान शिवकालीन युद्धकला व स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात एकूण एकशे साठ निवासी विद्यार्थी तसेच नव्वद अनिवासी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शिबिरात विद्यार्थ्यांना शिवकालीन युद्धकलेचे विविध तंत्र, शस्त्रप्रयोग आणि स्वसंरक्षणाचे महत्त्व शिकवण्यात आले. विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासाच्या दृष्टीने एक अनमोल असा अनुभव मिळाला. या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिबिराचे संकल्पक आणि आयोजक दीपक भगत गुरुजी, मुख्य प्रशिक्षक, गिनीज बुकमध्ये नाव असलेले शस्त्रप्रयोगाचे तज्ज्ञ आणि वर्ल्ड रेकॉर्ड धारक लखन जाधव गुरुजी, शस्त्रप्रयोग मार्गदर्शक श्रीकांत गुरुजी, महिला सुरक्षा व स्वसंरक्षण प्रशिक्षक लीना बनसोडे, धार्मिक आणि तात्विक मार्गदर्शक अनिकेत मोरे, धार्मिक तत्वज्ञानाचे मार्गदर्शक निरंजन मोरे, प्रसिद्ध समाजसेवक ज्ञानेश्वर पठाडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील युद्धकला, शस्त्रप्रयोग, शारीरिक तंदुरुस्ती व स्वसंरक्षण शिकवण्यात आलं. या शिबिराचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना शारीरिक आणि मानसिक बळकटीकरण साधणं आणि त्यांना स्वसंरक्षणाचं महत्त्व सांगणं होता. शिबिरात प्रत्येक विद्यार्थ्याला शस्त्रप्रयोगाच्या विविध तंत्रांचं प्रशिक्षण देण्यात आलं, ज्यामुळे त्यांची मानसिक आणि शारीरिक तयारी ही उत्कृष्ट झाली. या शिबिराचं मुख्य आकर्षण ठरले ते लखन जाधव गुरुजी यांनी Guinness book of world record मध्ये दोन हजार आठ मध्ये एकोणपन्नास मिनिटात तीन हजार आठशे दोन लिंबू कापून इतिहास रचला. त्यांच्या अद्वितीय रेकॉर्डने शिबिराला एक वेगळी ओळख दिली. शिबिरातील विद्यार्थ्यांना सकाळी साडेचार वाजता उठून शस्त्रप्रयोग व शारीरिक तंदुरुस्तीच्या अभ्यासासाठी प्रारंभ करावा लागला. यातून त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास साधला. दीपक भगत गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचं उत्कृष्ट आयोजन आणि शिबिराच्या यशस्वी समारोपाचं नियोजन करण्यात आलं. शिबिरात सर्व धर्म, वय आणि पार्श्वभूमीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. दहा ते पन्नास वर्ष वय असलेल्या विद्यार्थ्यांनी या शिबिरात आपलं योगदान दिलं. शिबिराच्या समारोप सोहळ्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले. विद्यार्थिनींनी महिला सुरक्षा यावर आधारित दोन नाटकांचं सादरीकरण केलं. या नाटकात महिलांच्या सुरक्षा आणि सक्षमीकरणावर विशेष भर देण्यात आला. विद्यार्थ्यांनी भावनात्मक, शारीरिक आणि मानसिक बळाचा उपयोग करत महिला सुरक्षाविषयी समाजातील जनजागृतीसाठी प्रदर्शन केलं. त्याचप्रमाणे शिबिरात भजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला, ज्यात विद्यार्थ्यांनी ताज्या आणि प्राचीन भजनांचं सादरीकरण केलं, ज्यामुळे समारोप सोहळ्याची धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाची गोडी वाढली.
छंदवर्ग या विषयावरही विद्यार्थ्यांनी प्रभावी प्रदर्शन केलं. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व प्रशिक्षक, आयोजक, स्वयंसेवक, विशेषतः संतोष जाळटे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या टीमचे मनपूर्वक आभार. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात अमूल्य बदल घडले यावर संपूर्ण विश्वास ठेवला जातो. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.